नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कसे आहात सर्व? दिवाळीची तयारी सुरू झालेली असेल सर्वांची. असा दिवाळीमधील सर्वांचा आवडतीचा भाजणीची चकली हा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. एकदम खुसखुशीत आणि पोकळ अशी चकली बनण्यासाठी भाजणी कशी करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, आवडल्यास लाईक करा. बघा किती सुंदर चकल्या झालेल्या आहेत आणि मुख्य म्हणजे कुरकुरीत खुसखुशीत झालेल्या आहेत. तेलात विरघळत नाहीत, तेल पीत नाहीत जास्त. चकली मऊ पण नाही पडली पाहिजे, जास्त कडक पण नाही झाली पाहिजे. डब्यात भरल्यानंतर डब्यामध्ये तेल पण नाही साचलं पाहिजे किंवा मग तेलात विरघळली पण नाही पाहिजे. यासाठी सर्व साहित्य मोजून आणि योग्य मापातच घ्यायचं आहे. जर तुम्हालाही अशाच चकल्या हव्या असतील तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की चकली बनवताना काय काळजी घेतली पाहिजे. चकलीसाठी शक्यतो जुना तांदूळ वापरायचा, इंद्रायणी नाही वापरायचा. रेशनचा असला तर अतिउत्तम. इथे मी 2 वाट्या रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ जुना आहे. ज्या वाटीने मी बाकीचे साहित्य मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने मी तांदूळ मोजून घेतले. 2 वाटी, 1 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. या वाटीनेच मी तांदूळ मोजून घेतलेले आहे आणि त्याच वाट्यांचं प्रमाण मी ठेवलेलं आहे. 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, 1 वाटी मूग डाळ, पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे उडीद डाळ घेतलेली आहे आणि तेवढाच 2 चमचे साबुदाणाही घेतलेला. हरभरा डाळ आणि मूग डाळ ते दोन्ही सेम आहे. अजून 2-3 जिन्नस आहे ते आपण नंतर टाकणार आहोत. आता याचं वजनी प्रमाण सांगते. 250 ग्रॅम तांदूळ घेतलेले आहेत, हरभरा डाळ 150 ग्रॅम, पोहे 50 ग्रॅम, मूग डाळ 150 ग्रॅम, उडीद डाळ 50 ग्रॅम आणि साबुदाणा 50 ग्रॅम. एवढ्या साहित्यापासून जवळजवळ 1 किलो चकली पडते. यापैकी डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे आणि साबुदाणे बाजूला ठेवायचे. इथे उडीद डाळ आणि मूग डाळ एकत्र केलेली आहे कारण दोन्हींची साईज सेम आहे. हरभरा डाळ पण सेपरेट धुवायची आणि तांदूळ पण सेपरेट ठेवलेले आहेत, कारण प्रत्येकाची साईज वेगळी वेगळी असल्यामुळे कमी जास्त प्रमाणात भाजल्या जातात त्या, त्यामुळे भाजताना पण सेपरेट सेपरेट भाजायच्या. मी सुकायला पण सेपरेट टाकलेल्या आहे. आता ह्या पूर्ण रात्रभर फॅनखाली अशा सुकू द्यायच्या, उन्हात नाही वाळवायच्या आहेत, सावलीतच वाळवायच्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भाजायला घ्यायच्या. सगळ्यात अगोदर आता मी इथे तांदूळ भाजून घेते. मीडियम गॅसवर तांदूळ व्हाईट पडेपर्यंत भाजायचा, एकदम लाल होईपर्यंत नाही भाजायचा. जर तुम्ही हे सर्व धान्य जास्त लाल होईपर्यंत जर भाजलं तर तुमची चकली तळल्यानंतर अजून काळी होईल. यामुळे हे भाजणी करताना पण गव्हाळ गव्हाळ अशी भाजायची आहे. म्हणजे तांदूळ व्हाईट झाले की काढून घ्यायचे. हरभरा डाळीला पण लाल लाल स्पॉट पडले की ती डाळ पण काढून घ्यायची आहे.
हे बघा, मी तांदूळ पण सेपरेट भाजले, हरभरा डाळ सेपरेट भाजली. बरेच जण काय करतात, धुतल्यानंतर सुकवायला सर्व एकत्र करून टाकतात, पण हरभरा डाळ जाड असते, मूग डाळ बारीक असते, ती लवकर भाजल्या जाते, त्यामुळे हरभरा डाळ थोडी कच्ची राहते. त्यामुळे सर्व डाळी आणि तांदूळ सेपरेट सेपरेट भाजून घ्यायचे. आणि सर्व साहित्य भाजताना गॅस मिडियम ठेवायचा. आपण जर हाय फ्लेमवर सर्व साहित्य भाजलं तर ते लगेच करपून जातील, आतपर्यंत व्यवस्थित भाजल्या जात नाही आणि आपली भाजणी पाहिजे तशी तयार होत नाही. साबुदाणा पण छान फुलेपर्यंत भाजायचा. साबुदाण्याला जास्त वेळ लागत नाही, पोहे कडक होईपर्यंत भाजायचे. हे सर्व साहित्य मी साधारण 2-3 मिनिटापर्यंत भाजलं. फक्त हरभरा डाळ भाजायला मला 4 ते 5 मिनिट लागलेले आहेत. पोहे काढून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्या कढईमध्ये 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा हे हलकेसे गरम करून घ्यायचे आणि नंतर ह्या डाळींमध्येच घालून घ्यायचे. चकलीच्या भाजणीचा खमंग असा वास दरवळतो आहे. सर्व साहित्य भाजल्यामुळे खूपच छान वास येतो आहे. तुमच्याकडे जर धनं असेल तर अवश्य भाजून टाका. माझ्याकडे धनं अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी इथे जिरा आणि ओवाच वापरला. आणि धनं नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, जिरा आणि ओव्यामुळे छान टेस्ट लागते. हे सर्व साहित्य थंड झालं की गिरणीमधून दळून आणायचं. मी घरघंटीमध्ये दळून घेतलेलं आहे. जर तुम्ही गिरणीमध्ये दळून आणत असाल तर डाळीवर दळायला सांगायचं, गव्हावर नाही दळायचं. एका मोठ्या परातीमध्ये पीठ ओतून घ्यायचं. यामध्ये पुन्हा 100 ग्रॅम तीळ घालायचे, 2 चमचे लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला. चवीनुसार मीठ घालायचं. बरेच जण चकलीला हळद टाकतात, तर चकलीला हळद नाही वापरायची, हळदीमुळे काळपट चकली दिसते. तर एवढ्या पिठासाठी 50 ग्रॅम तेल कडकडीत गरम करायचं आणि गरम तेलाचं मोहन या पिठामध्ये घालून घ्यायचं. सर्व मिश्रण एकदा मिक्स करून घ्यायचं आणि तेलाचं मोहन घालून घ्यायचं. थोडंसं तेल शिल्लक ठेवते मी. आता हे मिश्रण लगेच हात घालून मिक्स नाही करायचं, कारण तेल गरम असतं. तर सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं आणि थोडं थंड झालं की मग हाताने चोळून चोळून तेल आणि पीठ एकजीव करायचं. पिठाचा असा लाडू बनवून बघायचा. जर लाडू तयार झाला तर समजायचं मोहन योग्य प्रमाणात झालेलं आहे. आता यासाठी मी एक तांब्याभर पाणी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पीठ मळताना गरम पाण्याचा वापर करायचा. पाणी थोडं थोडं ओतायचं, एकदम सर्व पाणी नाही ओतायचं. आणि पाणी ओतल्यानंतर पुन्हा चमच्याने मिक्स करायचं. गरम पाणी असल्यामुळे लगेच पिठामध्ये हात घालायचा नाही. गरजेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करत चालायचं आणि चमच्याने मिक्स करून नंतर हाताने घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा.
चकलीचं पीठ मळताना खूप पातळ पण करू नका आणि खूप घट्ट पण करू नका, जेणेकरून तुम्ही चकली काढाल तेव्हा दाबायला खूप त्रास होतो आणि चकली पण मध्ये मध्ये तुटते. जर तुम्हाला मध्ये पाण्याचा उपयोग करावासा वाटला तर ते शक्यतो गरम पाणीच वापरा, थंड पाणी वापरू नका. गरम केलेल्या तेलापैकीच थोडंसं तेल घेऊन पुन्हा पीठ व्यवस्थित चांगलं मळून घ्यायचं. तेल पण थंड वापरायचं नाही. आता ह्या पिठाचे मी 2 गोळे बनवून घेते, म्हणजे 2 गोळे व्यवस्थित मळता येतील. चकलीची प्रत्येक स्टेप खूप महत्त्वपूर्ण असते, ती करताना काळजीपूर्वकच करायची. पीठ पण तुमचं कितपत घट्ट पाहिजे हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. जास्त जर सैल झालं तर चकलीमध्ये नरम राहते आणि पाहिजे तशी कडक होत नाही, तेल पण जास्त ओढते ती. चकलीचा सोऱ्या घ्यायचा, त्याला आतून तेल लावायचं आणि जेवढं चकलीच्या सोऱ्याची साईज आहे तेवढाच एक पूर्ण गोळा बनवून चकलीच्या सोऱ्यामध्ये टाकायचा. थोडे थोडे तुकडे करून जर टाकले तर त्यामध्ये एअर बसते आणि मग ती एअर बसल्यानंतर तुमची चकली मध्ये मध्ये तुटते. त्यामुळे एक अखंड गोळा बनवायचा आणि तो चकलीच्या सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचा. एकाच वेळी सर्व चकल्या बनवून नाही घ्यायच्या. कढईमध्ये जेवढ्या चकल्या बसतील तेवढ्या काढून घ्यायच्या आणि तेवढ्याच तळायच्या. चकली तुम्हाला पेपरवर टाकायची तर पेपरवर टाका किंवा प्लेटवर किंवा तुम्ही ताटामध्ये पण काढू शकता. मला प्लेटवर सोपं पडतं म्हणून मी प्लेटवर चकली टाकते. साधारण 3 वेळे घ्यायचे. चकलीचं शेवटचं तोंड व्यवस्थित चिटकवून द्यायचं, नाहीतर मग ते तेलामध्ये ओपन होते. आणि चकलीचा वेढा पण लगेच लागून घ्यायचा एकमेकांना, त्यामध्ये पण गॅप ठेवायचा नाही, नाहीतर मग चकली दिसायला व्यवस्थित दिसत नाही आणि ती तेलामध्ये गेल्यानंतर अजून पसरते. मी अगोदरच गॅसवर तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल भरपूर घ्यायचं आणि कडकडीत तेल तापल्यानंतर गॅस मीडियम करायचा. तेल तापलं की नाही हे बघण्यासाठी थोडंसं पिठाचा गोळा टाकून बघायचा. पीठवरती आलं लगेच की तेल तापलेलं आहे समजायचं आणि त्यामध्ये एक एक करून चकली सोडायची. एकदम कडकडीत तेलावर चकली तळायची नाही. तेल तापलं की गॅस मीडियम करायचा आणि मग चकली तेलामध्ये सोडायची, म्हणजे तेल थोडं थंड होतं आणि मग मीडियम गॅसवर एकसारखी चकली व्यवस्थित तळल्या जाते. तुम्ही जर गॅसची फ्लेम पण हाय ठेवली आणि तेल पण खूप कडकडीत तापलेलं असलं तर लगेच तुमची चकली लाल होणार आणि आतमध्ये ती तशीच कच्ची राहणार आणि नंतर ती नरम पडते मग. त्यामुळे मीडियम गॅसवर थोडा वेळ छान चकली तळू द्यायची. तेलात चकली टाकल्यानंतर लगेच तिला उलटायचं नाही. सुरुवातीला थोडा वेळ चकली तेलामध्ये तशीच राहू द्यायची आणि नंतर पलटी करायची. अशा पद्धतीने जर तुम्ही चकल्या तळल्या तर तुमची चकली चुकूनही मऊही होणार नाही आणि नंतर खूप कडक पण होणार नाही. अशा पद्धतीने दिलेल्या टिप्सप्रमाणे तुम्ही जर योग्य प्रमाणात सर्व साहित्य घेतलं आणि योग्य पद्धतीने चकली जर बनवली तर नक्कीच तुमची चकली कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार. जर चकली बनवताना तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल किंवा जर काही समजत नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने आपली दिवाळीची भाजणीची चकली इथे तयार झालेली आहे. खूपच अप्रतिम लागते, दिसायलाही खूप सुंदर आहे. सो मंडळी, अशा पद्धतीने भाजणीची चकली इथे तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशा चटकदार आणि मजेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा. धन्यवाद. हॅपी दिवाळी.